चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे खूप अवघड अशी वाटणारी ही दाल मखनीची रेसिपी, पण ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने. यासाठी येथे मी घेतले आहे दीड वाटी अख्खे काळे उडीद, जे आपल्याला कोणत्याही किराणा दुकानात सहज उपलब्ध होतात. त्याचप्रमाणे अर्धा वाटी राजमा मी घेतला आहे. त्यानंतर हे दोन्ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतले व पुरेसे पाणी घालून हे रात्रभरासाठी मी भिजत ठेवणार आहे. जर तुमच्याकडे रात्रभरासाठीचा वेळ नसेल तर कमीत कमी सात ते आठ तास तरी हे भिजत ठेवावे लागतात. दुसऱ्या दिवशी उडदामधले सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर कुकरला लावून एक ते दीड ग्लास पाणी टाकून कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर थंड होत आहे तोपर्यंत मी फोडणीची तयारी करून घेत आहे. कढईमध्ये मी आता एक ते दीड चमचा तेल घेतले. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून मी त्या तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता आता आपली डाळही मस्त शिजली आहे. तर रवीच्या साहाय्याने मी ही थोडी थोडी स्मॅश करून घेणार आहे. आता कांदा मस्त परतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा आले लसणाची पेस्ट व एक चमचा बटर घालून हे पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी मी येथे करून घेतली आहे. तीही मी या कांद्यामध्ये टाकून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता सर्व सुके मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी एक तेजपान टाकले. त्यानंतर दोन चमचे लाल मिरची पावडर व एक चमचा धना पावडर टाकून हा मसाला पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तुम्ही आता पाहू शकता मसाल्याला मस्त तेल सुटले आहे. त्यानंतर आपण शिजलेले उडीद यामध्ये घालून घ्यायचे आहे. हे आता सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकायचे आहे, परंतु पाणी टाकताना आपल्याला इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. अशा प्रकारे आपल्या आवडीनुसार व कन्सिस्टन्सी मेंटेन करण्याकरिता आपल्याला हवे हवे तेवढे गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचे आहे. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे आपली ग्रेव्ही व्यवस्थित मिळून येते, म्हणजे पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे असे काही होत नाही. आता चवीनुसार मीठ मी येथे घालून घेतले आहे आणि दोन चमचे बटरही मी येथे घालून घेतले आहे. दाल मखनी म्हणजेच मक्खन, आणि मक्खनशिवाय या रेसिपीला चवच येत नाही. त्याच्यामुळे या रेसिपीमध्ये जेवढे जास्त बटर तुम्ही वापर वापराल तेवढीच भाजीला चवही खूप छान येते. त्यानंतर मी येथे एक चमचा गरम मसाला व थोडीशी कसुरी मेथी टाकून बारीक गॅसवर एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी ही भाजी अशीच व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. त्यानंतर येथे मी दोन चमचे फ्रेश क्रीम घालून घेतले आहे. हे मी घरच्या दुधाचीच फ्रेश क्रीम वापरली आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही रेडीमेड फ्रेश क्रीमही वापरू शकता. आता दोन ते तीन मिनिटांसाठी पुन्हा एकदा थोडीशी मी भाजी उकळून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त दाटसरपणा आला आहे. सर्व करताना यावर पुन्हा एकदा फ्रेश क्रीम आणि बटर घालून ही सर्व करू शकता. त्यानंतर पराठ्याबरोबर नानबरोबर ही भाजी खाण्यास खूप छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.